बांगलादेश कनेक्शन समोर येते, काही Social मीडियाचा वापर करून ओळखी तयार करणं असं काही प्रकरण आहे. नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे, त्याची पार्श्वभूमी काय आहे आणि आतापर्यंत काय कारवाई नाशिक पोलिसांनी केली?
माननीय पोलीस आयुक्त सो श्री संदीप कर्णिक सर यांना गोपनीय बातमीदार मार्फत माहिती मिळाली की नाशिक शहरामध्ये अ- अवैधरित्या विवाह करून बांगलादेशी महिला वास्तव्यास आहे. त्या अनुषंगाने त्यांनी तांत्रिक विश्लेषण करून या माहितीच्या आधारे कारवाई करण्याचे आदेश गुन्हे शाखेला दिलेले होते. त्यामध्ये गु माहिती मिळाल्यानंतर यामध्ये कारवाई करण्यात आली. त्यामध्ये तीन बांगलादेशी नागरिक आणि एक भारतीय नागरिक असे चार आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं असून मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या या घटनेतील जी महिला आरोपी आहे ती दोन हजार सतरामध्ये बांगलादेशमधनं अवैधरित्या घुसखोरी करून भारतात मुंबई येथे आलेली होती. ती तिचे मामा आणि मामी यांच्यासोबत त्यावेळेला अवैधरित्या आलेली होती. त्या त्यानंतर दोन हजार अठरामध्ये नाशिकच्या एका व्यक्तीशी तिचे फेसबुकद्वारे ओळख झाली. त्या ओळखीनंतर त्यांचे दोघांचे प्रेम सद प्रेमसंबंध निर्माण झाले आणि त्यानंतर थोड्याच कालावधीनंतर ती पुन्हा बांगलादेशला अवैधरित्या निघून गेली. बांगलादेशला निघून गेल्यानंतर तिच्या तिथं गेल्यानंतर तिच्या लक्षात आलं की ती तीन महिन्याची प्रेग्नंट आहे. तिने बांगलादेशवरनं संबंधित नागरिकाला, भारतीय नागरिकाला कळवलं की ती प्रेग्नंट आहे. त्यावेळेला तो वैधरित्या त्याचा पासपोर्ट आणि विजा काढून बांगलादेशला तिला भेटायला गेला. तिथं तो भेटून आला. त्यानंतर दोन हजार एकोणावीसमध्ये त्या महिलेने पासपोर्ट काढला आणि तीन महिन्याच्या विजावरती भारतात आली. भारतात आल्यानंतर तिचा विजाचा कालावधी संपल्यानंतर स सदरचा पासपोर्ट आणि विजा हे फाडून टाकला आणि तेव्हापासून अवैधरित्या भारतात राहू लागली. त्यामध्ये दोन्ही हे दोघंजणं हे लिव्ह इनमध्ये मुंबईत राहत होते. त्यानंतर पुन्हा ती महिला बांगलादेशला अवैधरित्या पासपोर्ट नसल्यामुळं, विजा नसल्यामुळं ती अवैधरित्या बांगलादेशला निघून गेली. दरम्यानच्या काळामध्ये भारतीय नागरिक हा दहा वेळा पासपोर्ट आणि विजावरती बांगलादेशला तिला भेटायला गेल्याचे निष्पन्न झालेलं आहे. दोन हजार बावीसमध्ये संबंधित भारतीय नागरिक जो आहे तो लिगली पासपोर्ट विजावरती बांगलादेशला गेला. त्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी इस्लाम धर्म स्वीकारल्याचे आपल्याला पुरावे मिळालेले आहेत आणि त्यांचा दोन हजार बावीसमध्ये निकाहनामा याचे पुरावे देखील बांगलादेशला केल्याचे पुरावे आपल्याला मिळालेले आहेत. त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये ते पुन्हा दोघंजणं इल्लिगली भारतात आले आणि तेव्हापासनं ते भारतातच इल्लिगली वास्तव्यास होते. दरम्यानच्या काळामध्ये ते मुंबई, गोवा, शिमला, कुलू मनाली अशा ठिकाणी देखील त्यांनी भेटी दिल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे.
सदर जी